मंडळी इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, आत्तापर्यंत गुलाल घेतोय तो म्हणजे काकडवाल गावचा राजा. आज भरपूर सारी वर्ष पळतोय. 2 वर्षापूर्वी आपण एक मुलाखत घेतली होती, त्यानंतर आज मुलाखत घेतो. दादा आहेत, दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज सुंदर अशी गाडी पळाली, खोनी गावचा बांडा ना,
नाही आपला इथला करमेलेचा, करमेलेचा बांडा.
करमलेचा बांडा ना, म्हणजे खोनीला होता पहिले तो, आणि राजा ही गाडी पळवली.
हा पहिले खोनीला होता राजा.
काय सांगाल आजच्या गुलाला विषय?
काय म्हणजे आपल्या बैलाला समजा आता 13 वर्षे झाली, 13 वर्षात नाही लोक असे सांगतात की त्याला बंद करा, बंद करा, त्याची वय झाली, वय झाली. पण आज सुद्धा आपण रेट करायची आपली इथली खानावचा कन्हैया त्याच्या गाडीच्या कशाला लावली, कशाला लावली, म्हणजे ती आज गाडी मस्त मैत्रीपूर्ण झाली, अंतरात झाली गाडी,
बरोबर, म्हणजे खानावचा कन्हैया आणि राजाची विरुद्ध गाडी झाली का?
विरुद्ध गाडी मिळवला.
आणि गुलाल तुम्ही मिळवलं, मग किती अंतर झाला?
अंतर झाला म्हणजे दोन चक्रे, 2-3 चक्रे.
दोन एक चकड्याचा.
लांबशाच आपला गणपत ड्रायव्हर होता गाडीवर, लांबशाच शेपवरती काय झाला.
मग आता लोक का बोलतात, आता तुम्ही पहिले सुरुवातीला सांगितलं की थांबवा अजून पळतोय तर,
हा म्हणजे त्याची वय झाले तर आम्ही बोललो असा घरी जर मारापेक्षा जर चालू मगून त्याला आपण कावटी बिवटी येऊ शिर त्याला म्हणजे पूर्ण खुराक बिराक येऊ शिर भेटतंय, त्याच्यामुळं आम्ही त्याला बंद करू शकत नाही जिथपर्यंत त्याची हौस आहे तिथं.
बरोबर. आणि मला वाटतं त्याच्या वयाची बैला अजून पळतात, जसा बांगरूकरचा लक्ष, पण याच्यापेक्षा अजून 2 वर्ष मोठा असेल तो, असं वाटतंय.
हो पलतंय पलतंय.
लक्ष
नाही लक्ष लक्ष याचा बारका, हा लक्ष बारका, 13 वर्षे कंप्लीट
लक्ष याच्या बारका आहे का? मग याचा 13 वर्ष कंप्लीट झाली का? बरोबर, म्हणजे वयाने 13 वर्ष कंप्लीट होऊन सुद्धा पळतोय, म्हणजे त्याच्यामध्ये किती जिद्द आहे बघा.
पलतंय.
काय बोलाल आता तुम्ही मग?
हां काय बोलाल म्हणजे त्याने एक आमची भरपूर इज्जत राखले. आपला भाऊ वारला स्वर्गीय गजानन रायराम सालवी, त्याची म्हणजे याच्यात नाव बोलतं पण चांगली म्हणजे इज्जत ठेवतो आमची.
बरोबर
ज्या अड्ड्याला जातो त्या अड्ड्याला खाली नाही, गुलाल घेऊनच येतं.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं काकडवाल गावामध्ये आताच्या घडीला तर खूप सारी बैल आहेत, पण सुरुवातीला जो काकडवाल गावचं नाव केलंय तो कुठेतरी राजाने केलंय.
राजाने गेलेला, राजाने म्हणजे असं की कोणाला विचारायला गेलं ना गावची सुद्धा जोरी तर डायरेक्ट सांगतात काकरालचा राजा आहे का, नाही जमायचा, बाकी इतर असेल तर बघू.
आणि बरोबर. आता आपण सुरुवातीचा काल त्याचा काढूया थोडासा. कुठेतरी आता तुम्ही सांगितलं 13 वर्षे आतापर्यंत पळतोय, 2 वर्षानंतर मुलाखत होतोय, काही नवीन लोक आता जुडलेत आपल्या चॅनलवरती, तर काय सांगाल त्याचा सुरुवातीचा काल तुम्ही?
त्याचा सुरुवातीचा काल म्हणजे आपण घेतलेला ना तेव्हा म्हणजे असं पहिली शर्यत आपण त्याची फलेगावला केलेली होती. पहिले एक आम्ही फेरा करला आणि त्याच्यानंतर येलकुंडोल्यांच्या बैलासोबत आपण पहिली शर्यत त्याची जिंकलेली आपण 21,000 शर्यत पहिली शर्यत होती राजाची. तिथून जो आपल्याला गुलालानं ठेवले तर आजपर्यंत गुलालानंच.
बरोबर आहे. आता 13 वर्षानंतर सुद्धा तो पळतोय, मग देखरेख कशी असते घरी? कारण तुम्ही सुरुवातीला आता सांगितलं की घरी मारायचं तर आम्ही पलवाचा विचार ठेवले त्याचा.
हां देखरेख म्हणजे असा की आम्ही दोघं भाऊली शेतीचाच काम करतो, म्हणजे पूर्ण आपला भाजीपाल्यावर व्यवसाय आहे, रिक्षा आपली. पण जो जीव म्हणजे सकाळी 6 वाजल्यावर काय त्याच्या पहिले गोट्यावर जायचा, आपला बैल शेतावर असते. दोन्ही भाऊली आम्ही त्याच्यासाठी भरपूर <laughs> जीव टाकता म्हणजे उठल्यापासून.
बरोबर. आणि एकदा पुन्हा एकदा सांगा ना, आपण त्यावेळेला सांगितलं खरेदीविषयी, कुठेतरी मला वाटतं वसरगावचं ते संजय वायले त्यांच्यासाठी आला होता, पण तो कुठेतरी तुमच्या घरी आला.
हां यो बैल म्हणजे आपल्या कमसे कम 14 गावात हिंडला असेल राजा बैल, 14 गावात.
संजय वायले वसार आपला म्हणजे भाऊच होतो माझा, त्याच्या घरी बी गेला.
बरोबर आहे.
त्याच्या घरीतून त्याही फोन केला पाठवलं मला का असं असं बैल आले, माझं दोन भाऊ होतं, तेही फोन केला तर मी घरीच होतो. बोलवा चला घरी आले तर बोलवला तर तो मालक सांगायला लागला राजाचा का माझ्या मुलीचं लग्न आहे, मला बैल विकायचा नव्हता, माझी एक सोना माझा बैल. तर मी सांगितलं तुझ्या मुलीच्या लग्नाला पैसे पूर्ण घेऊन जा, बैल तू आम्हाला ठेवी तशी, पैसे ने, तुझा मुलीचं लग्न झाल्यावर तुझा बैल घेऊन जा, माझं पैसे पाठव.
बरोबर.
असा त्याला मी तेव्हा खरेदी आमची तेव्हाच झाली. म्हणजे
बरोबर. आणि त्यावेळेला वय किती होता मग 13 वर्षापूर्वी?
त्या वेळेला म्हणजे तो आम्हाला चौथ्या दातावर भेटला होता, म्हणजे चौसा बोलून भेटला.
म्हणजे चौसा बोलून, म्हणजे त्याच्या आधी पण 2-3 वर्षाचा होता तो.
हां चौसा, 2-3 वर्ष त्याच्याकडे पालाला मालकाच्या 2-3 वर्ष.
बरोबर.
तो बी सांगा की माझी गाडी गाव पडली नाही गुलाला, तर पण माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी बैल हो तुम्हाला देतो.
बरोबर. म्हणजे प्रॉपर त्याचा वय 13वा आहे. म्हणजे तुमच्या दावणीला आल्यानंतर, तुमच्या इथं आल्यानंतर 13 वर्ष झाले.
आमच्यात आलेल्या तेरावा, बाकी त्याच्याकडे असेल तो आला.
13वा तो 3-4 वर्ष ते म्हणजे सलग 16 वर्ष पलतोय बैल.
हां 3-4 वर्ष, 16 वर्ष बैल पालतो.
बरोबर आहे. हे कुठला बैल आता इतके जिद्दीचा काय सांगा?
बैल यो औरंगाबादचा, औरंगाबादचा राजालू म्हणून मामा आहे, त्याने आपल्याला बैल दिला, तो मालक बी वारला आता.
बरोबर. म्हणजे कुठेतरी त्यांची निशाणी ठेवली अजून.
निशाणी ठेवले लास्टपर्यंत राहणार. आपलं वडील बी आहेत, त्यांच्या एक नेतृत्वाखाली मस्त आपल्याला आशीर्वाद आहे.
बरोबर.
म्हणजे तेही सांगितलं मी मेल्यानंतर लेकराही बंद केलं तर चालेल, पण आम्ही यो बैल आणि वडिलांना असं झोपताव की एक तुला लहान मुलासारखं दोघांना झोपताव.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी त्यांच्या एक शब्दासाठी आतापर्यंत नाद टिकवला या आणि याच्या पुढं पण टिकवणार आता.
हां बस टिकवणार टिकवणार, माझा मुलगा सुद्धा टिकवणार ना, तो बी आता चालूच आहे ना.
बरोबर. आता बरेचसेच तुम्ही बघत असाल दावणीला काही नवीन नवीन खरेदी येतात, तसं तुमचा काय विचार नाही होत का राजाच्या नंतर वारसा चालवायला पुढं काही करावं?
नाही नाही नाही, घेऊ घेऊ वासरू घेऊ, वासरू घेतल्यानंतर यावं आम्ही लक्ष नाही देणार. काय बोलतात ना, मोठा झाला तर तू तिकडे जा, मग तसं यावं ना लक्ष देणार. माझा ना भावाचा रात्रभर आमचा विषय तोच असतोय. रात्री आम्ही शेतावर बसलो ना दोघं बी, तर आम्ही विषय आमचा असतं का आपण बैल घेणार, पण यो बैल तिथपर्यंत बैलच नको आपल्याला, कारण याच्यावर लक्ष राहणार नाही. मग आपली वासरं जर पळायला लागली तर आपण वासराच्या मग याची जितकी ताकद आहे ना तितका पळू, याच्यानंतर याला आपण घरी ठेवू मस्त, मग दुसरी वासर.
बरोबर. बरोबर. आता काय वाटतं तुम्हाला अजून किती पळेल, म्हणजे तुमच्या एक अनुभवाने काय बोलाल?
आमच्या नालगाव म्हणजे अजून आम्हाला एक म्हणजे बुगरे सर आहेत आपलं बारवडी आमचं, ते सांगतात का अजून तुम्हाला पुढच्या वर्षी बी सरणार नाही. आमची आता भेट उसाट्याच्या अड्ड्यात झाली, ते आपलं <clears throat> इथलं आहेत बुगरे सर सोलापूरचे, ते सांगतात का यो बैल ना अजून तुम्हाला पुढच्या वर्षी अशीच साथ देईल, फक्त तुमची खावटी चांगली आहे, त्याच्यावर देखरेख चांगली आहे या वेळेला.
बरोबर. आता या सीझनला किती गाड्या झाल्या मग?
या सीझनला आता ही 8वी गाडी, 2 गाड्या भरल्या आपल्या, 6 गाड्यांचा गुलाल
म्हणजे 6 गाड्यांचा गुलाल घेतलाय. बरोबर आहे. आणि जसं आता नावासाठी पळतोय त्यांनी म्हणजे जे पाहिजे ते तुम्हाला मिळवून दिलंय.
मिळवून देतोय.
आणि
कधी आपल्याला या नाही म्हणजे आपण कसं कोणी लहान वासरी मागला ना त्याला सुद्धा बैल देतो, नाराज कोणाला केलाच नाही बैलाच्या विषयी, कोणी मागितलं त्याला देतो बैल.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं त्याच्यामुळे तुमचा एक भाऊ ड्रायव्हरसुद्धा घडला.
हां हो हो
काय बोलाल, बारको ड्रायव्हरसुद्धा घडला.
हां, बारकू ड्रायव्हर आहेच आपला. कसा तो आता आहे बारकू ड्रायव्हर. त्याच्यानंतर आता पोराबिरांची इच्छा म्हणजे प्रत्येक ड्रायव्हरची इच्छा का मला राजावर एकदा बसू दे, मी पुढच्या क्वालिटीवर जाईन. माझा गणपत ड्रायव्हर झाला, मी हाकलतो गाडी, भास्कर ड्रायव्हर झाला, असं गोरप्याचा जयेश ड्रायव्हर.
म्हणजे बरेचसेच बरोबर आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राजावर बसलो ना का आम्हाला आनंद वाटतो. म्हणजे त्या शरद न आपला सुरत ड्रायव्हर गोरप्याचा ज्यावेळेला राजा पायापर्यंत ना तो मोठा गुलाल कुठला तरी मिळवणार तो, म्हणजे त्याला इतकी या बैलाचा अनुभव.
बरोबर. म्हणजे बरोबर आहे कुठेतरी, म्हणजे असं ड्रायव्हर पण असं समजतात का त्याच्यामुळे आम्हाला यश मिळतंय.
यश यश मिळतं, म्हणजे आपला लकीचा बैल एक अड्ड्यान.
बरोबर आहे. चला आता अशीच त्याची देखरेख करा, जोपर्यंत पलते तोपर्यंत पलवा आणि जसं कायम मी तर सांगत कायम पलत राहा तुमच्या दावणीला, तुमच्या दावणीचं नाव नेहमी काय.
आशीर्वाद आहे पब्लिकचा, त्याच्यावर आशीर्वाद आहे.
बरोबर आहे. आणि गुलालासाठी तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन.
Thank you.